काय आबा?
आलं की नवं वैरणीला.
आबा आला बघा वैरणीला. तुम्हाला सांगतो, मी ही देवा बोळवायला ही इकडं पुनमला घेऊन गावात गेलतो. तुम्हाला सांगतो बघा, आता वैरण ही करायला लागलाय, दाव बांधायला लागलाय. इकडं आम्ही वैरण काढून ठेवली आहे बघा, दिसलं का?
माप घेऊन ये.
वैरण हे जे आता माप घ्यायला लागते का?
मग चुकलं म्हणजे काय?
का म्हणली जी आपू?
तिला काय आता संपलं तिचं काम आता.
जी आपू का म्हणली जी आपू?
संपला तिचा, तिचा काळ संपला. आता नवीन वादळ, नवीन उमेद.
ए ए परत ए तो पण करेक्ट कार्यक्रम केला.
ओके म्हणायचं, करेक्ट म्हणायचं नाही.
मी पुढे गेला का ओके मागे कार्यक्रम केला?
करेक्ट म्हणायचं नाही, ओके मध्ये म्हणायचं.
<laughs> गड्यांना का ग बसून ग बसून जरा का निभार दिला का?
याची गाठ कशी मारायची?
अरे ठीक गेलं उडून.
याची गाठ अशीच आहे का?
हा?
अशीच मारायची का असं?
कुठं आहे? त्याला बांधायला बे आधी टाकी, आधी वैरणी टाकायची, पुन्हा गाठ मारा रे. मग आधी गाठ मारतोय, हा, मार.
ओवायला लागते.
तसं नसतंय भाऊ. हा हा, राहू दे.
वैरण लागते की मसराला
रस एका एक काढून ठेवली बघ. तुला सांगतो, जुंधळ काढायला चालू केलं या, जुंधळ काढायला चालू केलं म्हणलं.
आणि गायला लुंगा कसा आहे?
ए बापूला, बापा या नोकरी एक तुकडं काढलं सकाळ धरणं आणि ही बाटूक बाटूक काढून ठेवलंय. हॅलो.
हा, चटणीचं दिंडी आहे ना?
होय होय, हाय की.
ते तुम्हाला फोन करून लागत झालं केले आहे. कशी किलो काय?
700 रुपये किलो आहे.
700 रुपये किलो?
हा.
आता तुमचा पत्ता कुठे आहे?
आमचा पत्ता लोटवाडी, सांगोला तालुका.
लोटेवाडी, सांगोला.
हा, सांगोला तालुक्यात गाव आहे मसोबाची लोटवाडी.
बरं, आमचा पत्ता तुम्हाला आणता येईल का इथं?
तुमचा पत्ता आणता येईल का म्हणजे तुम्ही सांगितल्याशिवाय कसं मसाला येणार हो?
हो, तेच की. हे 1 किलो पाहिजे काय?
किती पाहिजे?
700 रुपये. होय.
हॅलो.
हा, एक मिनिट, एक मिनिट थांब जरा. मी एकदा घरात जरा बोलतोय.
बरं बरं बरं, बोला बोला.
बरं, तुम्हाला पत्ता दिले का आणता तुम्ही?
आम्ही आणत नाही, कुरिअरने येणार तुम्हाला, घरपोच येणार तो.
कुरिअर
हा, पत्त्या पोस्ट.
येणार त्यांचं.
हा, पोस्टान नाही तर कुरिअरनं तुम्हाला घरपोच सेवा येणार.
बरं बरं.
700 रुपये किलो. व्हॉट्सअपला नाव, पत्ता, मोबाईल नंबर, पिनकोड पाठवायचा आणि फोन पेला पेमेंट करून व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट टाकायचा.
देतो, लावून देतो आणि लावून देतो.
हो हो, चालतंय.
व्हॉट्सअपला पत्ता, हा, फोन कर, ठीक आहे, लावून देतो.
बरं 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 बरं.
नाही नाही, त्यांनी
हे असं येळभर बोलावं लागतंय मला, तुम्हाला सांगतो. लई विचारते ती माणसं खोदून खोदून कुठलं आणि ही सगळं सांगावं लागतंय, मग ती विश्वास पडतो लोकांनी. आबा कशी आहे वैरण हिरवीगार?
हा, तो वैरण कमी काढली रे.
आला का काय असली म्हणलं आजचे दिवस ताजी ताजी तू नेऊन तिथं वाळवतो या. पुरत नाही का एवढी?
नाही. हा.
पुरत नाही का?
नाही, हाय मापाचं हे.
बाद झालं की उद्या अजून ये.
दररोज करडाला ही लागते रे बांधायला.
उद्या अजून काढतो सकाळ सकाळचं लवकर येऊन.
जाऊ दे करून.
कुठं दावच नाही ह्याच्या खाली.
नक्की आहे जाऊ कसं नसते.
कुठं काय? हाय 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 ओके.
हाय. बांधावं लागते रे.
हा.
लांब पतरून हे लागते.
वडा पाय देऊन तकडं. काय आग बघला का?
हाय लागा, जड आहे लागा, वलं गार दिसतंय लागा.
हा, अजून ढकल खाली इकडं, अजून खाली ढकल इकडं. अरे वली का वली असल्यामुळे तुला कमी दिसते र. वाळली वैर नसली फुकती या.
हा, पण जड आहे. जड आहे लागा. पाहिजे पाहिजे लागा ती फार.
देऊ का?
याच नाही पाहिजे पाहिजे थांब.
हा हा, पलीकडे साईडला दे की तू.
हा बघ, हा बघ. हा बघ.
हा,
हम्म.
सरतोय अजून इकडं. बाद झालं, बॉट फिरायचं नाही पुन्हा. वली वैर नाही रे.
वरी वरी बांधा लागते.
हा,
नक माझे कपडे रे घेतलं पण वाहून.
थांब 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 थांब, होतो धर नुसतं तू असं. हा हा, दाब बहुत यातनं बघ, जिथनं मी अंगठा दाबलाय का तिथनं घाल, ढिलं करू नको.
अजिबात ढिलं करत
हा, अजून एकदा ढिलं काय केलंय काय रे तो?
नाही बाय. ओके झाला बेंडा ओके.
ये पाणी बिणी पी ये.
मग आता ह्याच्यावर टाकतोय.
आ काय ग बाई, काटा मारला वे. बर बर, थांब, गाडी धर तू, थांब. हा, मसर बसले असतील निवांत आता.
मसर निवांत पेपर खाली डुलती ती.
कचकोन खाऊ दे वैरण.
ए संध्याकाळी टाकायची, दिवसा टाकायची नाही.
हा, तिकडचं दाव कुठे गेलं?
दिवसा टाकली का मग जनावर लय रगील फणा करतय.
हा, त्यात अडकवले का माघार तो?
मग लागा आता कसं करायचं मुरुमाचं?
आ
तुला का मी एकटाच जातो बोंबाल, तुला का मुरुम टाकायला तर ती हलणार देत ना दोघं की तूही का मुरुम टाकून घेऊ तेवढा.
थांब जरा, इस्त्री पडू दे भाव.
होय लागा, तेवढं मात्र हाय का.
लगेच नादाला लागू नये तिच्या.
नाही नाही नाही, पण लवकर मुरुम टाकून आपलं ओके करून मिस्त्री मिस्त्री फोन लावून
होतंय होतंय ओके सगळं ना, हे करू नको. इकडचं काय अडकली जावं बघ, वाटलं कुठं अडकली बघ.
तर तुम्ही अडकले का?
हा, लगेच
ते लय पॅक करून घ्यायला लागते हो. पडलं का वाटलं मनुष्यच नाही पण.
सारखं ती हे केलं ना, ती डाव डोर तसंच बसते, मग हालत नाही. तिथं अडकले रे कुठं तर. इसकाली बरं. हा, आता गेली आहे खालनं. हा, टाक पलीकडे मागं.
आपण सारखं जर ते करत बसलो तर पुन्हा त्यातनं ते अजिबात हलणार नाही.
बरोबर आहे, बरोबर.
तर मुदन दे की इथं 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 मुदन दे.
ते मग बरोबर आहे ना?
हा, ही बरोबर आहे. ती मुदन देतात मागं.
एवढी बस का बरोबर?
हा, बस मारगाठ. ट्रॅक्टरवाला बघतो की ट्रॅक्टरवाला बघा लागणार आहे, जीशी बघा लागणार आहे. मुरम भरायचं का मग फुकाट आहे बे. त्यातनं नाही.
मग होय, हिथनं मागं नाही.
तसं नाही भाव.
मग कसं बरोबर आहे की.
ह्यातनं घेऊन हे खेक करायचं असतं या.
हिथनं असं.
हा, सोड. हे असं घ्यायचं.
हां, नाही माझं इथनं दररोज टायमिंग आहे.
आणि तसं असतं बी. आणि हिथनं इकडे घे, ही घ्यायचं असं. हा वड. आणि आता ती घे त्यात मधनं ना. हा, हे ती निघते वड. ह्यात ह्यात घाला आता ती. हा घे नुसतं थोडा जरी शेडा आला तरी वड निघते आता. हा, आता वड नाही बा, मी धरलं इकडं. हा, नाही अजिबात पडू देत नाही.
गाडी पडेल बघा.
वड. हा दिगाट.
नाही बांधायला ह्याची ही ओढलं पाहिजे, ही ओढ काढली तिकडे कसं बांधायचं असं धरी
बरं इकडं धरतो मी. हां हां, त्यातनंच घालायचं. घाले. हां, घाल त्यातनं. चार बेडा वाटलं थोडं.
येत नाही घ्यायचं माग नाही.
हां, त्यातनं घ्यायचं. हा शाबास.
हा शाबा जमतंय का मला असं.
वड वड नाही बरं आता वड. हां, त्या घे मुदनीतनं. मुदनीतनं घे. जमायला काय असं उलट घेऊन. हां तसं घे. मुदन बारकी केली आहेस त्याची जरा. हां, वड खाली आता ते वड.
आता गाडी पडेल बघा.
नाही पडत अजिबात.
हा बाय
हां वड वड. हा
दिलंय का नाही ठीक आहे.
नाही फिट झालंय.
हा हे कळलं.
फिट आहे. ती ती काय म्हणजे इकडे वड काढायची ती बांधा ती आधी एक बांधायचं. हां बस ती काढतात. अरे त्या ह्या डाव्यात दे र.
ह्याच्यात ना
हां ते डाव्यात त्या दे अजून एक आत बांधायचं चालू आहे बघा. हां आता ह्याची वडणी बरा. वड खाली तळ्यापर्यंत वड वड खाली खाली बघा असं मागं नाही वडायचं.
हे दिलंय का नाही
कुठलं ती त्याचा काय संबंध नाही.
कसं काय नाही.
त्याचा काय संबंध नाही. वड खाली खाली बसून आखायचं.
हो.
हां हां बस आता घे ह्याच्यातनं.
Unknown caller.
हां वड आता घे अजून ह्यातनं घे. हॅलो.
हॅलो.
हा बोला.
हा, पूनम मसाला का?
हा गावठी पूनम मसाला.
हा, कुठे कुठं कुठल्या गावला आहे?
लोटेवाडी लोटेवाडी सांगोला तालुका.
उस्मानाबादमध्ये का?
नाही नाही उस्मानाबाद नाही, सांगोला तालुका.
चांगलं.
हा.
बरं बरं मग.